14 ऑगस्टला लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते महिलांच्या खात्यावर वर्ग झाले. यामुळे हे पैसे काढण्यासाठी महिलांची मोठ्या प्रमाणावर बँकांमध्ये गर्दी बघायला मिळतेय. तर दुसरीकडे ज्या महिलांनी अद्यापही लाडकी बहीण योजनेचे फॉर्म्स भरले नाही किंवा ज्यांची ई-केवायसी बाकी आहे, अशा महिलांची तुफान गर्दी बँकांमध्ये बघायला मिळतेय. यातच नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव या ठिकाणी देखील लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी आणि ई-केवायसी करण्यासाठी स्टेट बँकेच्या शाखेमध्ये महिलांची तुफान गर्दी होत असून बँकेत प्रवेश मिळवण्याच्या गर्दीमध्ये दोन महिला बेशुद्ध झाल्याची घटना समोर आली आहे. या दोनही महिलांची प्रकृती खालावल्यानं त्यांना ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचारार्थ दाखल करण्यात आलंय. दरम्यान बँकांमध्ये महिला आणि पुरुषांसाठी स्वतंत्र रांगा नसल्यानं महिलांची मोठ्या प्रमाणावर गैरसोय होत असून बँकांसमोर 1 ते 2 किलोमीटरपर्यंतच्या लांबच लांब रांगा बघायला मिळत आहेत. सध्या या गर्दीचा व्हिडिओ सोशल माध्यमांवर तुफान व्हायरल होत असून सरकारच्या लाडक्या बहिणींचे पैसे काढण्यासाठी आणि प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी होत असलेली तुफान गर्दी सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरतीये. शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, Nandurbar.